आज आमचे मित्र दीपक भाई केदार, मी आणि दीपक भाई केदार जवळपास पंचवीस वर्षापासून आमचा मित्रपणा आहे. भारिप बहुजन महासंघ बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आम्ही दोघांनीही काम केलं आहे. भाईचा प्रवास अत्यंत दुःखदायक आहे. आज आंबेडकरी चळवळीमध्ये अख्खा महाराष्ट्र ते पिंजून काढत आहे. अन्याय अत्याचाराच्या अनेक घटनांना त्यांनी वाव दिली. दीपक भाईची परिस्थिती मी जाणून आहे. आज आंबेडकरी चळवळीमध्ये ते काम करीत असताना राहायला घर नाही, फिरायला गाडी नाही, म्हणून मी आज एक मित्र म्हणून आमच्या एका मित्राला आंबेडकरी चळवळीमध्ये मोठ्या ताकदीनं महाराष्ट्रभरात पिंजून काढावा म्हणून मी आज भाईला एक माझ्याकडून छोटीशी ही गाडी गिफ्ट देत आहे आणि त्यांनी मोठ्या मनाने आज आंबेडकरी चळवळीचं म- उत्साहाने काम करावं. त्याचा एक भाऊ म्हणून मी त्याच्यासोबत हमेशा त्याच्या पाठीराखा आहे आणि भाईंना मी विनंती करतो की एक छोटीशी भेट त्यांनी स्वीकारावी.
वा.